पक्षप्रज राष्ट्रवादी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून अनेक पक्षामध्ये काम करतात कुठे ना कुठेतरी अधिकाऱ्यांच्या नेतृत्वा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अधिकाधिक त्यांना आ, काम करण्याची इच्छा आहे आणि या दृष्टिकोनातून आज दहा पक्ष प्रवेश ठाण्या शहरातील त्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांपर्यंत असं खा त्यांच्या सहकार्यांसोबत हो आहे साधारणपणे काम करत असताना प्रत्येक पक्षाचे आपापल्या पद्धतीने काम करण्याची त्या ठिकाणी पद्धत आहे आता जे विरोधी पक्ष आहेत ते त्या ठिकाणी मिळतच करणार त्याच्यामुळे ते विरोधक आहेत आणि त्यांची विरोधी भूमिका आहे म्हणून ते त्या ठिकाणी त्यांची भूमिका तशा पद्धतीनं मांडतात आम्ही महायुतीचे घटक पक्ष म्हणून काम करत असताना एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन मजबूती त्याचबरोबर जी काही पक्षाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची गेल्या अनेक वर्षांपासून टाकत असेल त्याच्या वॉर्डमध्ये आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून सक्रिय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरचे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून घेत आहेत तिथं आम्ही अधिकाधिक लक्ष केंद्रित करत आहोत आणि एक गोष्ट निश्चित आहे की आज महायुतीच्या सरकार म्हणून काम करत असताना आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय उप